सकल हिंदू समाजाचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामांच्या विषयी आक्षेपार्ह वक्तव्य राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केले आहे. राजकीय स्वार्थासाठी व समाजात तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने आव्हाड यांनी असे वक्तव्य केल्याचा आरोप युवा सेनेच्या वतीने करण्यात आलाय. युवा सेना शहर मनमाड यांच्या वतीने चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी जितेंद्र आव्हाड यांचा जाहीर निषेध करण्यात आला. अखंड हिंदुस्थानाचे हिंदू समाजांचे दैवत प्रभू श्रीरामांचे येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथील श्रीराम मंदिर येथे लोकार्पण सोहळ्यानिमित्त आनंदाचे वातावरण असताना महाविकास आघाडीचा गरळ ओकणारा जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याबद्दल मनमाड शहर शिवसेना व तमाम श्रीराम भक्त यांच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यापुढे हिंदू दैवतांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यास जितेंद्र आव्हाड यांना मनमाड शहरात यापुढे फिरू देणार नाही, दिसल्यास काळ फासण्यात येईल असा इशारा युवा सेनेच्या वतीने देण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकात केला आहे. यावेळी शिवसेना नेते अल्ताफ बाबा खान, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, माजी नगराध्यक्ष बबलू पाटील, विधानसभा संघटक जाफर मिर्झा, महिला आघाडी तालुकाध्यक्ष विद्याताई जगताप, महिला आघाडी शहर प्रमुख संगीताताई बागुल, युवा सेना शाखाधिकारी योगेश इमले यांच्यासह असंख्य युवा सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.